नमस्कार, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. स्वातंत्र्य दिनाविषयीच्या 20 ओळी मी तुमच्यासमोर सादर करत आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण त्या ओळी पाहूया. नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. भारताचा स्वातंत्र्य दिन हा दरवर्षी 15 ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. याच दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या तावडीतून मुक्त झाला. स्वातंत्र्य दिवस हा भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. स्वातंत्र्यदिनी भारतातील ब्रिटिश राजवटीचा अंत झाला. भारताच्या स्वातंत्र्ययुगाची आठवण हा दिवस करून देत असतो. स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण समारंभ, परेड, सांस्कृतिक कार्यक्रम आणि भाषणे इत्यादी गोष्टींचे आयोजन केले जाते. लहान मुले त्यांच्या मनातील स्वातंत्र्याविषयीच्या भावना सुंदर छोट्या भाषणाद्वारे मांडत असतात. भारताच्या स्वातंत्र्याचा हा दिवस साजरा करण्यासाठी आणि स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी देशभरातील लोक एकत्र येतात. स्वातंत्र्यदिन हा बलशाली भारत व भारताचे उत्तम भविष्य घडवण्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे. भारत हा जगातील सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे. लोकशाहीमुळे भारत देशात अनेकतामध्ये एकता दिसून येते. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी प्राणाची आहुती दिली. लोकमान्य टिळक, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, महात्मा गांधी, चंद्रशेखर आझाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेकांचा यात समावेश होता. हा दिवस सर्व स्वातंत्र्य सैनिकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपल्या देशाचे राष्ट्रगीत, राष्ट्रीय गान, जनगणमन, वंदे मातरम या जय जयकाराने स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. हा दिवस सर्व शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालये, ग्रामपंचायत अशा सर्व ठिकाणी साजरा केला जातो. या दिवशी सर्व ठिकाणी पताके, फुले, रांगोळी इत्यादींनी सजवला जातो. म्हणून आपण सर्वांनीच हा दिवस आनंदाने व सर्वांनी एकत्र येऊन साजरा करतो व स्वातंत्र्यवीराच्या बलिदानाची आठवण स्मरणात ठेवली पाहिजे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. धन्यवाद.